बाजारातून आपण हे मोरावळे आणलेले आहेत ताजे ताजे. काल बाजार होता गुरुवारचा आमच्या इथे. तर याचं मी तुम्हाला वर्षभर टिकणारं सरबत प्रिमिक्स करून दाखवणार आहे. तर चला आपण सुरू करूया मोरावळ्यांचं सरबत. प्रथम आपण हे सगळे मोरावळे धुवून स्वच्छ कोरडे करून घेतले आहेत. आता या मोरावळ्यांना आपण कट करायचं आहे. पहा असे अशा सगळ्या फोडी आपण ह्या बियांपासून वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. सगळ्या अशा हा अखंड फोडी व्यवस्थित निघतात. नंतर त्याचे पा परत आपण बारीक बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. आवळा आहे तो सगळा मी असा बारीक कट केलेला आहे आणि याच्या बिया पण वेगळ्या केल्या आहेत, त्या बाजूला ठेवायच्या आहेत. हा आवळा आहे दोनशे पन्नास ग्रॅम, जवळजवळ पावशेर आवळा आहे. आता आपण ह्याचा मिक्सरमध्ये बारीक र क्रश करून घ्यायचा आहे, एकदम रस काढायचा आहे. इथले फोडी आपण भांड्यामध्ये ठेवून याचा आपण क्रश करून घ्यायचा आहे. दोनदा करून घेऊया. पहा मिक्सरमध्ये आपण याचं वाटण केलेलं आहे. एका बाजूला करून दुसरंही वाटण मी करून घेणार आहे. आवळे सगळे आता हे आपले बारीक करून झालेले आहे. आता आपण काय करायचं आहे की एक हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे व्हाईट, तर त्याच्यातलं पाणी आपण बाजूला करून घ्यायचं आहे. एक भांडं घेतलं आहे, त्याच्यावरती आपण हा चोथा आहे तो या भांड्यामध्ये घ्यायचा आहे सगळा आणि यातला रस बाजूला करून घ्यायचा आहे. गाळणीने पण करू शकता, चहाच्या गाळणीने, पण कपड्याने चांगला रस बाहेर पडेल एकदम छान. आवळा सरबत खूप छान पाचक, पोटासाठी छान आणि भूक वाढीसाठी हे सरबत खूप छान लागतं. पहा एकदम मस्त सरबत हे आपलं तयार होणार आहे. पाणी आपण आवळ्यातलं हे एवढं आपल्याला मिळालेलं आहे आणि यातला हा चोथा आहे तो बाजूला केलेला आहे. पहा याचं या चोथ्याचा आपण च्यवनप्राशसाठी उपयोग करू शकतो. याच्यात जेवढं हा चोथा आहे तेवढा आपण गूळ घेऊन याचा आपण च्यवनप्राश करायचा. आता हे पाणी आपण मोजून घेणार आहे एका वाटीमध्ये. पहा एक वाटी आपल्याला रस मिळाला आहे तर आपण दोन वाटी साखर घालायचं आहे याच्यामध्ये.
आता गॅसवर आपण याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅस ऑन केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दोन वाटी साखर टाकायची आहे. एक वाटी, ही दुसरी वाटी. आता चांगला आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे हा गॅसवर. चांगली उकळी आणायची आहे. आता याच्यामध्ये आपण हे सैंधव मीठ आहे चवीप्रमाणे, चार पाच काळी मिरी मी कुटून ठेवलेले आहेत ते घालायचे आहेत आणि थोडीशी अर्धा चमचा ही जिरी पावडर आहे ती घातलेली आहे. छान मसाल्यांचा स्वाद येतो या प्रीमिक्समध्ये. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे मसाला याच्यामध्ये. आपलं हे सरबत आता चांगलं शिजलेलं आहे, उकळी येते आहे. आता आपण गॅस बंद करूया. चांगलं घट्ट असं तयार झालेलं आहे. मस्तपैकी आपलं हे प्रीमिक्स बनवून तयार आहे आवळ्याचं. आपलं प्रीमिक्स थंड होत आहे. आता याच्यामध्ये आपण एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळं आपल्या या सरबताचे क्रिस्टल तयार होणार नाहीत आणि आहे तसा सरबत राहील आपला, त्यामुळे लिंबू घ्यायचा आहे आपल्याला पिळून याच्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. याचं तुम्हाला मी सरबत करून दाखवते. एका काचेच्या ग्लासामध्ये थोडासा आपण हा क्रश घेतलेला आहे आणि दोन तीन चमचे घ्यायचा आणि याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही तुम्ही एक्स्ट्रा याच्यामध्ये साखर घालू शकता. आपलं हे असं सरबत तयार झालेलं आहे. याच्याला आपण सर्विंग करूया सरबताचं. आणि एका अशा काचेच्या बरणीमध्ये आपण हे प्रीमिक्स भरून घेणार आहोत. या एका काचेच्या बरणीमध्ये हे प्रीमिक्स आहे ते मी भरून घेणार आहे. फ्रीजमध्ये मस्त वर्षभर आपलं हे सरबत प्रीमिक्स स्टोअर करून ठेवा. जेव्हा पाहिजे तेव्हा उन्हाळ्यात तुम्ही हे सरबत तुम्ही करून पिऊ शकता किंवा पाहुणे आल्यावर पण तुम्ही देऊ शकता. असं हे प्रीमिक्स आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. पहा, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.